आजकालची तरुण पिढी लवकर निवृत्ती घेण्याचा विचार करत असताना कराड तालुक्यातील पासष्ट वर्षांच्या मंगला आवळे यांनी नवा आदर्श घालून दिलाय पासष्टव्या वर्षी त्या मोठ्या उत्साहात रिक्षा चालवत आहेत मंगला चिंच हे धाडस आणि जिद्द आज अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत ठरलंय घरच्या जबाबदारांमध्ये हातभार लागावा आणि कामात व्यस्त राहावं या विचारातून मंगला आजींनी रिक्षा चालवण्याचा निर्णय घेतला त्यांच्या या आत्मनिर्भरतेमुळे केवळ प्रवासीच नव्हे तर संपूर्ण परिसर त्यांचं कौतुक करत आहे कॉलेज पासन करून गाडी आजीच्या बसली आजीची गाडी बघितली आजीच्या गाडीत बसले मला काही सुद्धा वाटलं वाट नाही वाटलं ना नाही काय नाही काय सगळ्या महिलांनी पण आदेश असाच घ्यावा वीस रुपये घेतात आजी तिकीटच घेते सगळ्या बरोबर रेट ऐफी घेते मला चांगला वाटतो भीती वगैरे काय सुद्धा नाही भी काय नाही गर्दीच्या रस्त्यांवरून त्या ज्या निर्धास्तपणे रिक्षा चालवतात त्या आत्मविश्वासासमोर फय अगदी लहान ठरत खर तर मंगल यांचं आयुष्य खूप संघर्षमय राहिले पतीच्या निधनानंतर त्यांनी मोलमजुरी करून मुलांचा संसार उभा केला आज मुलगा एसटी चालक मुलींची लग्न झाली आहे तरीही स्वतःच्या औषधांचा खर्च आणि मुलाला मदत करण्याच्या हेतूने त्यांनी रिक्षाचं स्टेअरिंग हाती घेतलं कराडच्या मंगला आजींचं हे धाडस नव्या पिढीसाठी खऱ्या अर्थानं एक प्रेरणादायी उदाहरण आहे मी रिक्षा शिकली माझी मुलानं घेतलेली रिक्षा घरी बसून होती म्हणून माझ्या डोक्यात आलं म्हटलं घरी बसून काय फायदा आहे रिक्षाचा रिक्षा बाळा मला शिकवतोस का असा मी प्रश्न एक विचारला माझ्या मुलाला मुलगा म्हणला तुझी तयारी असली तर मी शिकवतो मी पण तयारी केली आणि मुलानं पण तयारी केली आमच्या दोघांच्या आहे ना आम्ही एकमेकाच्या सपोर्टानं मी रिक्षा शिकली आणि शिकली ती फार चांगलंच झालं पण आता मी रिक्षा चालू केली बघून हा मुलं मुली किंवा अनेक कोणी सगळ्यांनी अशी झाडस वाळवावे कुठल्याही कामाला कमी पडायचं नाही आणि आत्ताची मुलं जी आहे ना ती आईवडिलांना दमिवते ती का दमवते ती शाळेत जाते ती पुन्हा खर्च लागतो हे आई वडिलांच्यावर सगळा भार असतो मग काहीतरी कष्ट करावं असं माझे म्हणणं आहे मुलांनी सुद्धा डोक्यात घेऊन आईवडिलांना बी सपोर्ट करावा आणि आईवडिलांना बी मुलाला सपोर्ट करावा इतर का? ही काय बोलण्यात अर्थ नाही का तर मुलासनी शाळेत आईबाप घालतो ती चांगल्या तऱ्हेन शिका म्हणून तर चांगल्या तर शिकून आपली प्रगती वाढवावी ही माझं म्हणणं आहे माझं एवढं वय झालेलं आहे की आता माझा मुलगा बी एसटी ड्रायव्हर हो आहे माझा मुलगा बी काम करतो आणि त्याला सपोर्ट म्हणून माझ्या डोक्यात आलं मी जरा त्याला सपोर्ट करण्यासाठी प्रयत्न केला माझा प्रयत्न यशस्वी झालाय तर मला बर वाटतं या आणि माझं बघून सगळ्यांनी सुद्धा ही करावं आता मला काही सुद्धा वाटत नाही एक काळीवर भीती वाटत नाही का तर माझं सगळं आता हात बसला माझी नदर बसली त्याच्यामुळे मला काही सुद्धा भीती वाटत नाही आणि माझ्या बाजू अजून गाडी चालवते ती ती सुद्धा मला समजून घेते ती म्हणजे सांभाळून नेते ती माझी गाडी दिसली तर गाडी मागं पुढं अशी थांबवते ती मला असं आडवं तिडवं जायचं असलं तर जरा त्यांच्याकडे बघितलं तर ती आजीला जाऊ दे असं म्हणते ती मला सगळी समजून घेते ती गाडी आता थांबते ट्रॉपिंग मध्ये तिथं सुद्धा माझ्याकडे बघितलं तर मला म्हणते ती जाऊ दे आजीला त्यांच्याकडे बघितलं तर मला मी जाते त्यांच्या पुढं मी सांगते बाबा मला इकडे जायचं आहे मग ती असा जरा हात केला तर ती थांबते ती मग मी पुढे जाते निघून मला आता काही सुद्धा भ्या वाटत नाही आणि भ्या वाटण्यासारखं मला काही नाही मला सगळे सकोड करते आणि समजून घेते ती गाडी चालवणारी सकट मी नऊ वाजता घरातून बाहेर निघते परत एक वाजता दीड वाजता जेवायला सुट्टी करते का एक तासभर सुट्टी करते संध्याकाळी पाचशे शाळा सुटली कॉलेज सुटली की मी सहा वाजेपर्यंत घरी जाते पैसे पाचशे कवा सहाशे कवा पाचशे कवा चारशे असं मला मिळते तेवढ्यातच मी समाधानी आहे आता घरी बसून तर काहीच मला मिळालं नसतं आता तेवढं तर मिळते तर म्हणल्यावर मी खुश असते मला काही नाही वाटत का तर तेवढा तरी मुलाला एक चार रुपयाचा हार बा हातभार किंवा माझ्या औषध गोळ्याला मला बरं पडेल असं ह्या हिसाबात मी आपली लय उशीर पण थांबत नाही लय लवकर पण येत नाही अशी मी गाडी चालवली